काय फिश?
काय बिलू कियांश, what is this?
घे घे घे, किती मोठी आहे बघितलं का, हाता एवढी. हम्म हा बोल.
काय नाही हा.
हाय,
आज काय स्पेशल आहे, काय बनवणार आहेस?
आज कोळंबीचं कालवण.
कोळंबी.
हम्म हे बघ ना, मस्त मोठ्या मोठ्या आणल्या ते दाखवू.
हा बापरे, मोठे आहेत.
वाव, मस्त कोळंबी भेटली रे, मोठ्या मोठ्या आहेत हे बघ. अरे बापरे, जाम मोठे आहेत. कुठे भेटल्या? शगुनला.
येस,
मस्त फ्रेश पण आहेत, फ्रेश पण आहेत.
फिशवाले आपल्या ओळखीचे आहेत ना
हा,
मंडळी. मग आजचा तडाखा आमचा कोळंबीचा आहे.
कोळंबी, कोळंबीचं कालवण ना सरसरीत.
कोळंबीचा का थोडस
नाही नाही, सुक्क वगैरे काय नाही, नाही सुक्क नाही, सुक्क नाही.
थोडस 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 सुका, थोडस हो थोडस.
आई एवढं एवढ्याशा होतात त्या सुक्क केल्यावर.
तुला माहिती आहे तुला नवऱ्याला आवडतं सुका.
नवऱ्याला आवडते पण एवढं मध्ये होईल कालवण ते.
अरे दोन माझ्या कालवणातल्या दोन टाकरे जाऊन सुक्या सुक्या
आपण दोन बोलतो पण दोन नाही टाकू शकत. मला नाही आवडत वाढायचं तर एवढं एवढं वाढायचं भरपूर. चल बनवते कालवण. बघ कालवणासाठी काय काय घेतलं दाखवते. हे बघ सगळं ना मी जास्त झंझट नाही करणार आहे कारण उशीर झालेला आहे.
बघू.
इथे कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, अद्रक, खोबरं, कांदा हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं.
हम्म
चला मिक्सरमध्ये बारीक करते. कोळंबी आपण साफ करून घेऊया. हे बघ अशी करायची साफ. हे शेपटी काढायची,
हम्म
हे डोकं काढायचं,
हम्म
हे असं वरची साल.
हम्म
सगळ्यात महत्वाचं हा जो धागा आहे ना हा काढायचा, हा धागा मेन काढायचा.
ओके बघू.
हे बघ थांब दाखवते अजून एक. ठीक आहे, एक मिनिट. हे डोकं काढायचं, शेपटी, साल लवकर पण निघत नाही म्हणजे ना ही कोळंबी आहे ना फ्रेशच आहे. हे बघ हा जो धागा दिसतो ना हा इथूनच दिसतो बघ, हे ना असं नाही, थोडस जर आतमध्ये गेला असेल ना धागा थोडस चाकूने कट करायचं.
हम्म हम्म हे बघ, एवढा मोठा धागा निघाला.
मोठी आहे ना जरा, बघू हाता एवढी बघू.
हे बघ ना,
अरे बापरे, चांगली मोठी कोळंबी आहे.
म्हणजे मोठे आहेत बऱ्यापैकी. मंडळी, या कोळंब्या कितीला घेतल्या असेल मला हे कमेंटमध्ये सांगा बरं का. मोठ्या मोठ्या भेटल्यात. हे बघ, साफ करताना सांगते मी. डोकं काढायचं, ही अशी शेपटी काढायची, ही वरची ही साल काढायची, याच्यासोबत हे पाय पण निघतं.
हम्म.
आणि हा धागा मेन मधला धागा म्हणजे ही घाणच आहे, हे काढायचं. हे काढायला विसरायचं नाही बिलकुल.
आणि जर नाही काढली तर कोणी
नाही मग पोटात दुखतं, चांगलं नसतं ते, काढावंच लागतं.
जुलाब वगैरे लागतात?
कोण बोलतं रे जुलाब असं?
जुलाब लागतात का जुलाब?
सारखं जावं लागेल मग बाथरूमला.
ओके,
हम्म
करा मग सगळ्या साफ करून दाखवा आम्हाला.
हा, सगळ्या कोळंब्या साफ करते, मग दाखवते कालवण बनवते बनवताना. मोठी कोळंबी असेल ना तर पटकन साफ होते, बारकी असेल ना थोडा वेळ लागतो. कोळंबी ती कोळंबी सगळ्यांना आवडते आमच्याकडे.
हा,
मार्केटला गेलं ना मच्छीवाले आवर्जून आवाज देतात, त्यांना पण आपले वार माहिती झालेत, त्या वारालाच आवाज देणार, अशा इतर वेळी नाही. घेऊन जा घेऊन जा, फ्रेश आहे, ताजी असेल ना तर सांगतात त्या, आणि ताजी नसेल तरी सांगतात. ताजी असल्या तर सांगतातच आवर्जून म्हणजे, पण नसेल ना तरी पण सांगतात. चला आता ही कोळंबी धुवून घेऊया आपण. हे बघ एवढी झाली सोलून, दिसायला मोठी वाटते पण ती सोलून एवढीच होती. तिचं आपण कालवण करूया. या पाच सहा वेळा छान असं धुवून घेतलं का. आता याच्यासाठी हा मसाला, हे सगळं एकत्रच मी वाटण करणार आहे. याच्यामध्ये बघ खोबरं, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक, लसूण हे एकत्रच आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे तापवायला.
एक मिनिट थांब जरा.
आम्ही ना मंडळी आता मी गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली आपली तापवायला. बघा कढई नाही, आम्ही याला लंगडी बोलतो,
लंगडी का म्हणून?
लंगडीच बोलतो आम्ही त्यांना.
आता याच्यामध्येच मी कालवण करणार आहे. मला पण आता स्टीलची आहे ना भांडी घ्यायची ट्रायप्लायची. बघू आपण एक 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 घेऊयात. काय हो, द्याल ना मला घेऊन?
एक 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 घेऊया ना.
द्याल ना घेऊन? चालेल. काय जसं निघेल ना गोष्टी आपल्या हेल्थसाठी चांगल्या नाही, मला पण माहिती आहे, पण आता हळूहळू घेऊया आपण पण. आतापर्यंत आपण ह्याच्यामध्येच करत होतो, पण आता बऱ्याच ठिकाणी मी आता ऐकलंय की हे चांगलं नाहीये. थोडे दिवस आधी हे ॲल्युमिनियम वगैरे चांगलं नाही आपल्याला शरीराला, म्हणून आता ट्रायप्लायची भांडी, स्टीलची भांडी वापरायची.
काय काय चांगलं आहे ना?
तर हे बघा, आता मी कढीपत्ता टाकते. घेऊया आपण हळूहळू भांडी सगळी. आता कढीपत्ता टाकला तेलामध्ये, हा वाटलेला मसाला टाकला याच्यामध्ये. बाकी काहीच आपल्याला फोडणीत कांदा वगैरे टाकायचा नाही, कारण याच्यामध्ये सगळं आहे. चांगलं असं हे परतून घेऊया आपण हा तेलामध्ये, कारण कच्चं वाटण आहे ना हे सगळं, तर जरा चांगलं परतून घ्यायचं मस्तपैकी. आता हे वाटण आहे ना आपल्याला, हे परतून घ्यायचंय. आता गॅस थोडा बारीक करूया. आता याच्यामध्ये मी टाकते हळद. हा जाईल आपला घरगुती मसाला,
कोणता मसाला आहे घरगुती?
हा आपला घाटावरचा कांदा लसूण मसाला. तर या ठिकाणी बघ आपला मसाला टाकलाय आणि छान असं परतून घेतलेलं आहे. जो तुमच्याकडे अवेलेबल असेल ना मसाला, तो तुम्ही या कालवणामध्ये टाका. आता आमच्याकडे हा कांदा लसूण, हो हो मसाला पण विकते मी, घरगुती कांदा लसूण मसाला.
पण तुझा मसाला पण आहे ना, तू मसाला पण विकतेस ना? कोणता मसाला विकता? नेहाज मसाले.
हम्म
लिंक आहे का लोकांना शेअर करायला?
आहे ना, मी शेअर करते तुम्हाला कमेंटमध्ये, तुम्हाला मी लिंक शेअर करते. आता ही कोळंबी मी याच्यामध्ये टाकून घेते, छान असं परतून घेऊ एका दोन मिनिटं.
तुला कोणता फिश आवडतो?
मला सगळे फिश आवडतात, सगळे.
कोळंबी कोणाला आवडते?
कोळंबी तुला
आणि कियांशला?
कियांशला पण कोळंबी आवडते, पण त्याला जास्त मी पापलेट देते. पापलेट कसं मऊ लागतं ना त्याला खायला, फ्रायवालं.
हम्म.
एक थोडा वेळ ना आपण याच्यावरती झाकूया, थोडा वेळ झाकायचं. गॅस बारीक करूया आणि थोडा वेळ झाकून घेऊ. तर आता हे एक मी दोन मिनिटांना झाकून ठेवलेलं, तेल सुटले बघा छान मस्त. असं तेल सुटेपर्यंत झाकायचं. आता याच्यामध्ये आपण टाकूयात पाणी.
सध्या कोळंबीचं कालवण बनवलंयस, हे किती लोकांना पुरणार आहे?
हा हे हे आपण चौघं खाऊ शकतो.
चार लोकांना आरामशीर पुरेल.
हम्म दुपारचं पण आहे ना कालवण थोडं.
नाही, मी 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 प्रपोर्शन विचारतोय, जेणेकरून लोक बघत असेल त्यांना कळायला पाहिजे की एवढं बनवलं तेवढं ना पुरू शकतं.
दुपारचं काय होतं दुपारी, अरे प्रत्येकाला माहिती असतो अंदाज, प्रत्येकाला माहिती अंदाज कसं काय, ज्याला माहिती नाहीये त्याने त्याला मी सांगते. हे कालवण आपल्या जितकं तुम्हाला पाणी पाहिजे ना तितकं तुम्ही वाढवू शकता, पण तेवढाच मसाला, खूप पातळ पण नाही करायचं, थोडंसं पातळ करायचं. कोणाकोणाला पातळ पण आवडतं, कोणाला घट्ट आवडतं, प्रत्येकाची चव वेगळी आहे ना. हे थोडंसं मसाल्याचं पाणी आहे ना मी मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये टाकलंय. आता ह्याच्यामध्ये टाकते मी चवीपुरतं मीठ, एकदा हलवून घेऊया. हे बघा इतपत मी पातळ ठेवलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ केलं ना चांगलं नाही लागणार. आता हे कालवण आपल्याला छान मस्तपैकी कडवून घ्यायचं, म्हणजे कोळंबी छान शिजेल. बारीक गॅस करते म्हणजे ना आपल्याला कालवणाला तरी चांगली येते बारीक गॅस केल्यानंतर. असा फास्ट गॅस केला ना ते तेल सगळं साईडला लागतं, तरी नाही येत मग. थोडासा गॅस कमी करते. तर बघा मंडळी, आमच्या मसाल्याने आहे ना कलर एकदम छान आणि चव पण एकदम अप्रतिम लागते. कोणाला मसाला हवा असेल तर मी तुम्हाला मी माझा मोबाईल नंबर शेअर करते खाली, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चांगलं कालवण हे कडू दे. आता अर्ध झाकण झाकूया आपण. हे बघ किती मस्त असं या कालवणाला तरी आलेली आहे बघ. आता हे कालवण झालेलं आहे मंडळी. आता मी हा गॅस करते बंद. ठीक आहे, हा गॅस करते बंद मी आणि भाकरी करायला घेते. आमची अजून भाकरी बाकी आहे. भात झालेला आहे, कालवण झालंय, भाकरी झाली. इथे माझ्या क्यूसाठी मी थोडंसं कालवण केलेलं आहे
येऊ काय खाणार?
कियांसाठी. त्याला पण थोडं दोन कोळंब्या टाकल्यात मी.
प्रॉन्स.
हो, बटाटा टाकला त्याच्यामध्ये. हे बघ आणि तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर याच्यावरती कोथिंबीर तुम्ही मस्तपैकी टाका.
बस थोडं
सध्या कोथिंबीर माझ्याकडे नाहीये. तर आपलं हे कालवण झालेलं आहे मंडळी. आता मी भाकरी करायची अजून. तुम्हाला हे माझं कोळंबीचं कालवण कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगायचे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करायचे आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायचे. Thank you. ठीक आहे, थांबा जरा. आपली इथे भाकरी पण तयार आहे. अजून दोन भाकऱ्या करायच्यात मला.
झालं मग आजचं.
हो, भात झालेला आहे, कालवण झालंय, भाकरी पण करते आता. जेवून घ्या तुम्ही सगळेजण.
कियांशला काय बनवलंस?
केशला थोडंसं कोळंबीचं कालवण, थोडीशी चटणी टाकली त्याला.
त्याची रेसिपी शेअर करा मला कधी.
हम्म हम्म भाकरी छान भाजून घेतलेली. हम्म हम्म चल
Thank you.
खाऊन सांगा कसे झाले.
कसं चांगलं झालं कालवण?
हां.
कियांश, तुला कसं वाटलं? छान.